हे एकूणच टोलचं प्रकरण गौड बंगाल असं कायम आहे बघा. म्हणजे आपण पहिल्यांदा या विषयावरती बोलतो असं नाही, तर अनेकदा अशा या संदर्भातल्या बातम्या केल्या आहेत की यांच्याकडनं होणारी टोल टोल वसुली. म्हणजे आता जरा याचाच थोडासा आपण आढावा किंवा एक लेखाजोखा घेऊयात की मुंबई पुणे एक्सप्रेसवे हा दोन महानगरांना जोडणारा एक्सप्रेसवे दोन हजार दोन साली हा सुरू झाला. तेव्हापासून आजपर्यंत कोणी आणि किती टोल वसुली केली हो? आणि मुळात त्याच्यासाठी झालेला खर्च किती, व्यवस्थापनावरती झालेला खर्च किती? म्हणजे असं तर नाही ना की आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय, काय अवस्था आहे म्हणजे?
आता गंमत कशी आहे सांगतो की तेव्हा साधारणपणे दोन एक हजार कोटी रुपये खर्च झाला, तो सरकारचा होता, तो पैसा कॉन्ट्रॅक्टरचा नव्हता, सरकारने खर्च केला.
बरं.
मग सरकार म्हणलं की आता आपण काय करू की पंधरा वर्षासाठी एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला लमसम पैसे घेऊ आणि तो देऊन टाकू टोल वसुलीसाठी, त्यांनीच वसूल करायचे आणि त्यांनीच ते पैसे ठेवायचे. पहिली चूक इथंच होती. सरकारचा पैसा खर्च झाले असताना टोल कॉन्ट्रॅक्टर हा फक्त दोन टक्के तीन टक्क्यावर त्याला वसुलीपुरता नेमायला पाहिजे होता, म्हणजे पैसे सरकारकडे आले असते. सरकारला एक रकमी तेव्हा नऊशे साडेनऊशे कोटी मिळाले दोन हजार चार मध्ये दोन हजार एकोणीस पर्यंतच्या टोलसाठी, आणि सरकारने फिक्स टाइम कॉन्ट्रॅक्ट केलं, फिक्स प्राइस केलं नाही. तेव्हा अपेक्षा अशी होती की अठ्ठावीसशे एकोणसत्तर कोटी त्या पंधरा वर्षात त्या रस्त्यावर मिळतील त्या कॉन्ट्रॅक्टरला, या हिशोबाने नऊशे कोटी साडेनऊशे कोटीमध्ये ते भागवलं गेलं. प्रत्यक्षामध्ये जवळपास बेचाळीसशे कोटी रुपये कॉन्ट्रॅक्टरनी या पंधरा वर्षात त्या रस्त्यावरनं वसूल केले. आता हे जर फिक्स प्राइस कॉन्ट्रॅक्ट असतं तर अठ्ठावीसशे एकोणसत्तर कोटी झाल्या क्षणी ते टोल कॉन्ट्रॅक्ट संपलं असतं आणि ताबा परत एम एस आर डी सी कडे जाऊन पैसे तिकडे गेले असते. आज M S R D C काय म्हणतंय, आमचा खर्च दोन हजार कोटी झाला, त्याच्यावर आमचं आता एवढ्या वर्षाचं व्याज आणि त्यातले आम्हाला नऊशेच कोटी फक्त मिळाले, म्हणजे एम एस आर डी सीच्या हिशोबाने आता परत दहा सात आठ हजार कोटी रुपये येणं बाकी आहे. बरं, त्यातनं तरी शिकतील का नाही? दोन हजार वीस ला जेव्हा दहा वर्षासाठी परत रिन्यू केला तेव्हाही तो परत फिक्स प्राइस केला, सॉरी फिक्स टाइम केला, फिक्स प्राइस केलाच नाही तेव्हाही.
फिक्स आहे. माहिती नाही, नाही.
तेव्हा परत असेच काहीतरी <clears throat> नऊ साडे नऊ हजार कोटी घेतले आणि दहा वर्षासाठी देऊन टाकला. हे जे चालू आहे इथे, हे ह्या रोडचा टोल कधीही संपणार नाही, कारण जर तुम्ही असेच कॉन्ट्रॅक्ट देत राहिला तर फक्त कॉन्ट्रॅक्टरची धन होते, M S R D C आणि पर्यायाने सरकारकडं त्यातले पैसे येत नाहीत. आज परिस्थिती अशी आहे की साधारण आता डिसेंबरच्या आकडेवारी मी माझ्याकडे जी जाहीर झालेली आहे ती आहे साधारणपणे एकशे पंचेचाळीस कोटी रुपयाचा टोल या एक्सप्रेसवेवर या एक महिन्यात जमा झालाय.
हम्म.
याचा हिशोब काढला तर आपल्या लक्षात येईल की साधारणपणे सोळाशे सतराशे कोटी रुपयाचा टोल वर्षाला आणि असे दहा वर्ष तो पैसे जमा करणार आहे. मग हे सरकारकडे गेले असते तर दोन टक्के त्याला जरी देऊन टाकले असते तरी उर्वरित सरकारकडे जमा झाले असते. तर हे जे सरकार किंवा M S R D C म्हणते आमचे अजून एवढे पैसे शिल्लक आहेत, ते वाचलं असतं. पण हे करत नाहीत, जाणून बुजून करतायत, समजून उमजून करतायत, का खरंच समजत नाही म्हणून करतायत, हे कळायला काही वाव नाही.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.